नमस्कार मित्रांनो, spartan pradip YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर बघा, एक नवीन जाहिरात आलेली मित्रांनो. बघा, Unique International School, Unique International School आहे मित्रांनो. बघा, ॲड्रेस लोहगाव पुण्याची आहे मित्रांनो. लोहगाव पुण्याची ॲड आहे मित्रांनो. इथं तुम्हाला ॲड्रेससुद्धा दिले, मालवाडी वस्ती, लोहगाव, पुणे. बघा, टीचिंग स्टाफसाठी रिक्वायरमेंट आहे मित्रांनो. तर सगळ्यात पहिले बघा, इथं क्वालिफिकेशन दिले आपल्याला, सब्जेक्ट दिले आणि पोस्ट दिली. बघा, M S C B Ed हे क्वालिफिकेशन लागतं मित्रांनो. यासाठी सब्जेक्ट आहे मित्रांनो इथं दिले मॅथमॅटिक्स अँड सायन्स, चार पोस्ट आहे मित्रांनो. त्यानंतर एम ए किंवा M S C B Ed मित्रांनो, इंग्लिश, चार पोस्ट आहे मित्रांनो. बी ए किंवा एम ए बी एड मित्रांनो, सोशल सायन्स एस एस टी, चार पोस्ट आहे मित्रांनो. त्याच्यानंतर B A B Ed, B Com, B S C B Ed, primary teacher म्हणजे प्रायमरीसाठी लागतो मित्रांनो ऑल सब्जेक्ट, दहा पोस्ट आहे मित्रांनो. त्यानंतर बघा, प्री प्रायमरीसाठी मित्रांनो ऑल सब्जेक्ट, दोन पोस्ट आहे मित्रांनो. B P Ed, M P Ed, sport teacher, दोन पोस्ट आहे मित्रांनो. डिग्री किंवा डिप्लोमा इन आर्ट क्राफ्ट, बघा मित्रांनो, ड्रॉइंगसाठी मित्रांनो दोन पोस्ट आहे. रिलेव्हंट म्युझिक क्वालिफिकेशन म्हणजे म्युझिक क्लासिफिकेशन म्हणजे संगीतमध्ये तुमची पदवी होणे आवश्यक आहे मित्रांनो. यासाठी बघा, म्युझिकसाठी दोन पोस्ट आहे मित्रांनो. त्याच्यानंतर बघा, ॲक्टिव्हिटी कोच, काही बरेचसे ॲक्टिव्हिटी कोच लागतो मित्रांनो. रिलेव्हंट सर्टिफिकेशन्स असेल तर मित्रांनो एक पोस्ट आहे. त्याच्यानंतर त्याच्यानंतर बघा, रायफल शूटिंगसाठी मित्रांनो कोच, रायफल शूटिंग कोच, यासाठी सुद्धा एक सर्टिफिकेशन्स गरजेचं आहे मित्रांनो. रायफल शूटिंगसाठी सुद्धा एक पोस्ट आहे मित्रांनो. त्यानंतर पिऊनचं सुद्धा पद पद आहे मित्रांनो. पिऊन पिऊनचे दोन पद आहे मित्रांनो. ड्रायव्हरचे सुद्धा चार पद आहे मित्रांनो. त्याच्यानंतर हाऊसकीपिंग स्टाफसाठी सुद्धा पाच पद आहे मित्रांनो. तर बघा मित्रांनो, यासाठी मित्रांनो तुम्हाला एक्सपिरियन्स आणि तुमची जी इंग्लिश, स्पोकन इंग्लिश ही कशी पाहिजे मित्रांनो, चांगली पाहिजे. त्यानंतर तुम्हाला कम्प्युटरचं नॉलेजसुद्धा आवश्यक आहे मित्रांनो. म्हणजे ज्यांच्याकडं एक्सपिरियन्स किंवा तुमच्याकडं स्ट्रॉंग इंग्लिश कम्युनिकेशन स्किल असेल किंवा कम्प्युटर असेल, त्यासाठी मित्रांनो तुम्हाला प्राधान्य राहणार. त्याच्यानंतर मित्रांनो तुमच्या स्किलवर आणि तुमच्या एक्सपिरियन्सवर तुम्हाला सॅलरी दिली जाईल मित्रांनो, तुमचा जो बेनिफिट असणार तो. त्यानंतर बघा, सबमिट your resume. तुम्हाला रिझ्यूम तुम्हाला सबमिट करायचा मित्रांनो. तुम्ही बाय पोस्टसुद्धा करू शकता ऑफिसमध्ये किंवा मित्रांनो इथं बाय पोस्टसाठी सुद्धा दिले. आणि तुमची जी सिलेक्शन प्रोसेस मित्रांनो ती असणार शॉर्टलिस्टेड. सगळ्यात प्रथम तुमचे एज्युकेशननुसार शॉर्टलिस्ट केलं जाईल मित्रांनो. तुमची एक लिस्ट लावलं जाईल आणि त्याच्यातून मग तुमचा इंटरव्ह्यू घेतला जाईल मित्रांनो. बघा, यासाठी तुम्हाला इथं ॲड्रेससुद्धा दिले. बघा, मालवडी वस्ती, लोहगाव, पुणे. यासाठी तुम्हाला मेल I डीसुद्धा दिले. मेल I डीवर सुद्धा तुम्ही तुमचे डॉक्युमेंट पाठवू शकता मित्रांनो. बघा, नेक्स्ट आहे पुंडलिक प्रशासकीय महाविद्यालय अमरावती, कवी कुलगुरू क कालिदास संस्कृत विद्यापीठ रामटेक संलग्नित मित्रांनो. तर बघा, पुंगलिक पुंडलिक प्रशासकीय महाविद्यालयामध्ये खाली रिक्त जागा अर्ज मागण्यात येत आहे, कायम विना अनुदानित तत्वावर मित्रांनो. यासाठी याची जाहिरात आहे मित्रांनो. तर यासाठी सुद्धा तुम्हाला दिली तर बघा, प्राचार्य पद आहे मित्रांनो, खुल्या पदासाठी पूर्णकालीन, ग्रंथपालाचे खुल्या पदासाठी मित्रांनो. बघा, त्याच्यानंतर शारीरिक शिक्षण संचालक मित्रांनो, खुल्या खुलं पद आहे मित्रांनो, पूर्णकालीन. बघा, पात्रता दिले विद्यापीठ अनुदान आरोग्य आयोग, महाराष्ट्र सरकार आणि कवी कुलगुरू कालिदास संस्कृत विद्यापीठ रामटेक यांच्यानुसार, म्हणजे पात्रता असणार यू जी यू जी सीच्या मान्यतेनुसार किंवा क कवी कुलगुरू कालिदास संस्कृत विद्यापीठ याच्या मान्यतेनुसार तुमच्याकडे ती पदवी असणे आवश्यक आहे मित्रांनो. ज्या सेवा शर्ती आणि वेतन श्रेणी असणार मित्रांनो ती विद्यापीठानुसार राहणार, कुलगुरू कालिदास संस्कृत विद्यापीठ रामटेक यांच्या नियमानुसार असेल मित्रांनो. त्यामुळं पात्र उमेदवारांनी आवश्यक कागदपत्रासह आपला अर्ज वरील पत्त्यावर दिनांक एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस किंवा त्यापूर्वी पाठवावे मित्रांनो. बघा, एकोणतीस तारखेच्या आतमध्ये तुम्हाला पाठवायचं आहे. या ठिकाणी तुम्हाला ॲड्रेससुद्धा दिलेला आहे मित्रांनो, ॲड्रेस तुम्हाला पाठवायचा आहे मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो बघा, लोकमंगल महाविद्यालय, मुक्काम पोस्ट वडाळा, तालुका बघा उत्तर सोलापूर, जिल्हा सोलापूर. बघा, काही बरेचसे काही पद रिकामी. सगळ्यात प्रथम भाऊ सिव्हिल इंजिनियरचं पद रिकामी मित्रांनो, दोन पदे, त्यासाठी बी ए डिप्लोमा किंवा सिव्हिल इंजिनियर, दोन ते पाच वर्ष अनुभव. ग्रंथपालचं मित्रांनो तीन पद आहे, एम लिब आवश्यक आहे, दोन ते पाच वर्ष तुम्हाला अनुभव लागतो मित्रांनो. यासाठी तुम्हाला अर्ज जर पाठ तुमच्याकडे जर एज्युकेशन क्वालिफिकेशन जर असेल तर तुम्ही अर्ज पाठवू शकता. इथं ईमेल I डीसुद्धा दिलेली किंवा संपर्क करू शकता. त्याच्यानंतर बघा बघा Vidyaniketan English schools and junior college दिग्रसचे add आहे मित्रांनो, दिग्रस.
बघा, science, art, commerce, English medium मित्रांनो. राधानगरी बँगले आउट बघा, दिग्रस, डिस्ट्रिक्ट यवतमाळ, यवतमाळची. तर बघा, यामध्ये सुद्धा तुम्हाला जे एक्सपिरियन्स वगैरे असेल, तुम्ही एलिजिबल असेल मित्रांनो, एक्सपिरियन्स किंवा क्वालिफिकेशन जर तुमच्याकडे असेल, चांगली स्पोकन इंग्लिश जर व्यवस्थित असेल मित्रांनो, त्यानंतर तुम्हाला बस टीचिंगची जर ॲबिलिटी जर तुमच्यात असेल, कम्प्युटरचं ज्ञान असेल मित्रांनो, तर तुम्ही खालील पदासाठी अप्लाय करू शकता मित्रांनो. तर बघा, कोणकोणते पद आहे? English, Marathi, Hindi, S S T यासाठी एम ए बी एड आवश्यक आहे मित्रांनो. दोन पोस्ट मित्रांनो, तीन वर्ष एक्सपिरियन्स पाहिजे. त्यानंतर मॅथ आणि सायन्ससाठी M S C B Ed पाहिजे मित्रांनो. तुम्हाला तीन पोस्ट दिलेले आहे, त्यासाठी सुद्धा तीन वर्ष अनुभव आहे. स्पोर्ट बघा, स्पोर्टसाठी, मेंटलसाठी, म्युझिक आणि ड्रॉइंगसाठी यासाठी पण जे स्पेशल जे एज्युकेशन असेल मित्रांनो, ते एज्युकेशन पाहिजे तुम्हाला ॲज पर सब्जेक्ट स्पेशलायझेशन्स. त्यासाठी सुद्धा एक पद आहे मित्रांनो, एक एक पद आहे, तीन वर्ष अनुभव. बघा, इंटरेस्टेड कॅन्डिडेट जर असेल तर तुम्ही मेल करू शकता रिझ्यूमवरती. तुमचा रिझ्यूम तुम्ही मेलवर सेंड करू शकता. बघा, इथं मेल I डीसुद्धा दिलेली किंवा तुमचा इथं व्हॉट्सअप नंबरसुद्धा देईल, तुम्ही व्हॉट्सअपसुद्धा करू शकता. तर बघा मित्रांनो, सगळ्यात प्रथम तुम्हाला शॉर्टलिस्ट केलं जाईल, त्याच्यानंतर तुम्हाला इंटरव्ह्यूला बोलवलं जाईल मित्रांनो. त्यानंतर पहा, प्रहार वसुदेव लीला मिलिटरी स्कूलची मित्रांनो. बघा, यासाठी लेडी टीचर, स्पेशल लेडी टीचरसाठी मित्रांनो मॅथमॅटिक्स, हिंदी आणि English, B S C, M S C किंवा मॅथ बी एड, इथं बी ए, एम ए किंवा बी एड, बी ए किंवा M A English B Ed यासाठी तुम्हाला एक्सपिरियन्स असणं आवश्यक आहे आणि स्पेशली लेडीज लेडीजसाठी प्राधान्य राहील मित्रांनो. त्यातलं तुम्हाला strong base of spoken English is a must. तुम्हाला इंग्लिश, तुमची स्पोकन इंग्लिश चांगली पाहिजे मित्रांनो. जर तुमच्याकडे जर क्वालिफिकेशन असेल मित्रांनो, तर तुम्ही तुमचा रिझ्यूम सेंड करू शकता आठ दिवसाच्या आतमध्ये मित्रांनो. त्यानंतर बोंडे पाटील बघा, पब्लिकेशन पब्लिक स्कूल आहे मित्रांनो. Bear knowledge excellence inspiring the value patriotism. बघा, सी बी एस सीसाठी काय मित्रांनो, C B S C requirement C B S C पॅटर्ननुसार. बघा, यासाठी इंग्लिश आहे, हिंदी, हे बरेचसे काही पोस्ट आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही. यासाठी T G T, P G T, त्याच्यानंतर डान्स, क्राफ्ट, म्युझिक यासाठी मित्रांनो बघा, हे फिमेल टीचर लागतात मित्रांनो. ते क्वालिफिकेशन जर तुमच्याकडे जर मित्रांनो असेल तर तुम्ही पंचवीस तारखेच्या आतमध्ये तुम्ही मेल I डीवरती तुमचा रिझ्यूम पाठवू शकता मित्रांनो. तर मेल I डीसुद्धा तुम्हाला दिलेली आहे पंचवीस तारखेच्या आतमध्ये. बघा, Don Bosco unaided English school medium. बघा मित्रांनो, बॉस्को नगर पोस्ट बघा, सावडी रोड, the Savedi bye Ahilyanagar या ठिकाणी मित्रांनो ही जाहिरात आलेली मित्रांनो, बघू शकता. इंग्लिश हिस्ट्रीसाठी बी ए बी एड लागतं मित्रांनो. त्यानंतर प्रायमरी टीचरसाठी H S C D Ed लागतं मित्रांनो. त्यानंतर कम्प्युटर अँड ड्रायव्हिंगसाठी सुद्धा H S C A T D किंवा जी डी आर्ट्स म्हणजे वर्ष काही qualification M C B C A हे सुद्धा लागतं मित्रांनो. त्यानंतर प्री प्रायमरी टीचरसाठी मॉन्टेसरी लागतं मित्रांनो. ज्युनियर क्लर्क ही ज्युनियर क्लर्कसाठी तुम्हाला एच एस सी मिडियम, त्यानंतर English medium, M S I T, English typing thirty forty हे आवश्यक आहे मित्रांनो. जर तुमच्याकडे मित्रांनो जर क्वालिफिकेशन जर असेल तर तुम्ही एकोणतीस तारखेला थेट येऊन तुम्ही मुलाखत देऊ शकता दहा ते साडेबारा वाजेपर्यंत मित्रांनो. ओरिजिनल तुमचे सर्टिफिकेट आणि अटेस्टेड झेरॉक्स तुमच्यासोबत लागेल मित्रांनो. तर बघा मित्रांनो, अशा नवीन जाहिराती बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.